नमस्कार, मी पूजा, Puja's Magic Kitchenमध्ये पुन्हा तुम्हा सर्वांचं गोड खमंग आणि खुसखुशीत स्वागत. तर आज आपण बघणार आहोत आपल्या लाडक्या गणपती बाप्पासाठी मोदक, आणि ते देखील गव्हाच्या पिठापासनं आणि घरातील अवेलेबल साहित्यामध्ये अगदी झटपट आणि खूपच चविष्ट पौष्टिक असे हे मोदक. तर हे मोदक बनवण्यासाठी इथे मी एका कढईमध्ये अर्धी वाटी इतकं साजूक तूप टाकून घेतलं आहे, गरम करण्यासाठी ठेवलं आहे. घरातील कुठल्याही वाटीच्या मापाने किंवा कपाच्या मेजरमेंटने तुम्ही हे मेजर करू शकता. तूप छान गरम झालं की यामध्ये 2 चमचे इतका बारीक रवा टाकून घ्यायचा. मस्त दाणेदार टेक्स्चर येण्यासाठी आणि रवा छान फुलल्या जातो त्यासाठी तूप तापल्यानंतरच रवा टाकून घ्यायचा. आणि यानंतर आता यामध्ये त्याच वाटीने 1 वाटी इतकं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. आपण रोजची जी चपाती किंवा पोळी बनवतो त्यासाठी जे पीठ वापरतो तेच गव्हाचं पीठ आहे हे. आणि तुम्ही बघू शकता आता ड्राय दिसत आहे, तूप कमी दिसत आहे, पण जसं जसं आपण हे भाजत जाऊ तसं तसं याला तूप रिलीज होणार आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे या पद्धतीनेच लो फ्लेमवरती या पद्धतीने प्रेस करून करून हे भाजायचं, म्हणजे हे अगदी खमंग असं भाजल्या जातं, एकसारखं असं भाजल्या जातं आणि जी टेस्ट असते, जो खमंगपणा असतो, पिठाचा कच्चेपणा निघून जातो आणि मस्त टेक्स्चर येतं. तर आता यामध्ये थोडंसं भाजल्यानंतर इथे मी ड्रायफ्रूट्स टाकून घेतले आहे. काजू, बदाम, बेदाणे हे टाकून घेतलं आहे. तुम्हाला आवडतील ते ड्रायफ्रूट तुम्ही वापरू शकता. मस्त क्रंच येतो. आता टाकल्यानंतर छान भाजल्या जात आहे गव्हाच्या पिठासोबत. तुम्ही जर तुपात टाकले तर ते थोडेसे करपल्यासारखे होतात. तुपामध्ये टाकल्याने ऑलरेडी ते तळून निघतात आणि त्यानंतर पुन्हा भाजल्या जातात, त्यामुळे मी हे नंतर ॲड केले आहे. म्हणजे ह्या पिठासोबत हे छान भाजल्या जातील, एक मस्त क्रंच याला येईल. तर आता तुम्ही बघू शकता मस्त तूप याला सुटलेलं आहे पिठाला. अगदी 10 मिनिट मी हे अगदी लो फ्लेमवर छान भाजून घेतलं. आता यामध्ये त्याच वाटीने मी अर्धी वाटी इतकी मलाई टाकून घेतलेली आहे. दुधावरची साय जी आपल्या घरामध्ये आपण साईडला काढून ठेवतो तूप बनवण्यासाठी तीच साय आहे. साय नसेल तुम्ही दूध देखील वापरू शकता, पण साय वापरल्याने, मलाई वापरल्याने याला अगदी मस्त टेक्स्चर येणार आहे. अगदी तुम्ही बघू शकता आत्ताच ते अगदी माव्यासारखं दिसत आहे. मावा न वापरता देखील अगदी तसं दिसत आहे. साजूक तूप, मलाई आणि साखर या सगळ्यांच्या कॉम्बिनेशनने त्याला पूर्णपणे ती टेस्ट येते, जी खव्याची टेस्ट असते अगदी तशीच टेस्ट येते. त्यामुळे भरपूर मलाई वापरायची. आणि आता ती पूर्णपणे यामध्ये मिक्स झाली आहे, छान टेक्स्चर आलं आहे. आता यामध्ये त्याच वाटीने 1 वाटी इतकं मी पिठी साखर घेतली आहे, ती टाकून घ्यायची आणि ती देखील अगदी मस्त मिक्स करून घ्यायचे आहे. पूर्ण प्रोसिजरमध्ये, पूर्ण या रेसिपीमध्ये गॅसची फ्लेम ही लोच आहे, बिलकुलसुद्धा कमी अधिक करण्याची गरज नाही. आणि पुन्हा हे छान असं प्रेस करून करून मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे साखर अगदी छान एकजीव होईल या मिश्रणामध्ये. आणि तुम्ही बघू शकता आपण पाणी वापरलं नाही आहे आणि फक्त मलाईमध्ये हे मिक्स झालेलं आहे. अगदी छान मस्त टेक्स्चर आलं आहे. आता थोडंसं हे ओलसर वाटत आहे कारण हे तूप पुन्हा रिलीज करतंय. तर आता आपलं हे मिश्रण रेडी आहे. गॅसची फ्लेम ऑफ केली आणि यामध्ये पाव चमचा इतकी वेलची पूड टाकून घेतली आहे. साखरेऐवजी तुम्ही गूळ देखील वापरू शकता. आता हे मी एका प्लेटमध्ये काढून घेतलं आणि थंड करून घेतलं. तुम्ही बघू शकता हे आता व्यवस्थित बाइंड होत आहे, याला कसलीही गरज नाही. हे हलकं गरम आहे आता. आता यामध्ये आपण हे साच्यामध्ये टाकून याचे मोदक बनवून घेऊ. तुम्हाला मिश्रण ड्राय वाटत असेल तर तुम्ही यामध्ये 1 ते 2 चमचे इतकं दूध ॲड करून पुन्हा मिक्स करून घ्यायचं. गॅसवरती न ठेवता असंच मिक्स करायचं आणि याचे मोदक बनवून घ्यायचे आहे. आता हे परफेक्ट आहे, त्यामुळे मी दूध वगैरे काही ॲड केलं नाही. आणि तुम्ही बघू शकता या ॲल्युमिनियमच्या साच्यामध्ये या पद्धतीने हा मोदक तयार झालेला आहे. अगदी मस्त छोटासा अगदी सुरेख दिसत आहे. तर याच पद्धतीने इथे मी तुम्हाला प्लास्टिक मोल्डमध्ये देखील हा मोदक बनवून दाखवते. दोन भाग असतात याचे, तर ह्या दोन्ही भागांमध्ये या पद्धतीने मिश्रण ठेवून घ्यायचं. आणि जे आपल्याला जर ड्रायफ्रूट्स दिसावे असं वाटत असेल तर ते खालच्या बाजूने ठेवायचे, म्हणजे छान दिसतात. आणि या पद्धतीने खालच्या बाजूने छान प्रेस करून घ्यायचं, व्यवस्थित साचा बंद करून प्रेस करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित छान आकार येतो. आणि तुम्ही बघू शकता हा मोदक किती सुरेख दिसत आहे. याच्या कळ्या जास्त दिसत आहे, त्यामुळे मी आता बाकीचे मोदक या प्लास्टिक मोल्डनेच बनवून घेणार आहे, म्हणजे आणखीन छान रेखीव दिसतात. अगदी मस्त दिसत आहे, बिलकुल माव्याचेच मोदक वाटत आहे. चवीला देखील खूप अप्रतिम होता आणि बनवायला खूपच सोपे आहे. सणासुदीच्या वेळेला खूप घाई गडबड असते, त्यामुळे असे झटपट इन्स्टंट होणारे प्रसादाचे प्रकार नक्की ट्राय करावे. तर या अगोदरही बऱ्याच मोदकच्या रेसिपी शेअर केल्या आहे. लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वरती आय बटनवर आणि व्हिडिओच्या शेवटी देखील दिलेली आहे. क्लिक करा आणि चेक करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा.